तर जय श्रीराम मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आज आलो आहे सॉन्ग शूटला आणि सॉन्ग शूट आहे आमच्या इकडे टिटवाळ्यामध्ये. सॉन्ग शूट आहे, बघू आता किती टाईम लागतो आहे. बारा वाजून गेल्यात पण अजून सॉन्ग शूट चालू नाही झाला. तर बघू आता किती वेळ लागतो आहे. नवीन कॅमेरा आहे सोनी एम थ्री, आज त्याची ओपनिंग आहे, कालच घेऊन आलो मी घरी. तर आज बघू कसा रिझल्ट देतो काय. तर चला बघूया आजचा सॉन्ग शूट एम थ्रीमध्ये. फायनली शूट चालू होत आहे आमचा आज. आणि हा आहे लोकेशन आजचा, तुम्हाला दाखवतो. हा सोनी एम थ्री आज पहिल्यांदा शूटला आणला आहे, कालच नवीन आणलेला घरी, आज पहिल्याच शूटला लावलेला आहे. सॉन्ग शूट आहे आजचा. बघू आता सॉन्ग शूट कसं होतं आहे एम थ्रीमध्ये. तर चला let's go बघूया. नवरदेव रेडी होत आहे आमचा. अजून बारा वाजले तरी नवरदेव आमचा रेडी नाही झाला. किती वेळ लागतोय?
या लगीन आपण मराठ्यांची लग्न.
मग नांदल्यावर नवरा रेडी आलाय तर तसं आलेस ना तू.
एवढ्या लवकर
बारा वाजून गेलं बाई.
आपला माहित आहे ना, ही शूटिंग दिनेश गोष्टीची.
नाही, दिनेश बोष्टेचा नाद खुला आहे.
आज जरा टेन्शन मध्ये आम्ही, जरा समजून घ्या.
तुम्ही काय रिॲक्शन बघायला भेटणार नाही आज जास्ती तुम्हाला, पण तुम्ही समजून घ्या, पर्सनल टेन्शन आहे त्याला.
जास्त नाही भेटणार आज, जरा टेन्शन आहे आम्हाला.
फायनली गाईज शूट चालू आहे फुल उन्हामध्ये. आणि डायरेक्टर आमचे विजय भाऊ आणि सिंगर दिनेश बोष्टे स्वतः.
हा म्हणजे यांचीच व्हिडिओ करायचा.
आणि सॉन्ग प्ले करायला भावेश आहे. आणि पूर्ण पब्लिक आणि पब्लिकच आहे आज.
दोन्ही हात वरती करा त्यांना असं.
आता सेकंड स्टेप बसवायला घेतलेली आहे. विजय भाऊ सेकंड स्टेप बसवतात आणि मी सावलीमध्ये कॅमेरा घेऊन आहे. आणि हा माझा लुक फुल हार्ड आहे, फुल ऊन आहे आज. आणि
माझे आता होता ना.
काही तीस टक्के सॉन्ग झालेला आहे आता आणि सॉन्ग शूट चालू आहे मागं. फुल हार्ड आहे सगळा काम.
नाही, जयची क्लोजअप घेतले. तो जयची मारत होता, आपण हे सांगत होतो.
हा बघ.
चार्जिंग संपलेली आहे आता.
डबल बसूनच राहा, नका उठू.
वेळ
कशाला उठता परत?
हे चालू कर.
नेहमीप्रमाणे मोबाईलवर बारी आलेली आहे. दिनेश बोष्टे सरांची अशी सॉन्ग शूट चालू आहे आणि हे असंच आहे तिकडं. आणि नेहमीची नाटकं, अजून साऊंड आमचा येत नाही.
आजच नाही, नेहमीच आहे. एवढा पैसा कमवतो पण काय फायदा नाही.
आता ऐक ना, ऐक ना, ए तंत्र तंत्र मंत्र झाला ना का यांचा डायरेक्ट
एक साऊंड सिस्टीम ठेव ना तुझी स्वतःची. हा. साऊंडची गरज नाही त्याला, बॅटरीची गरज आहे. <laughs> बॅटरी ठेवायला पाहिजे त्याला.
स्टॉप करायचा, दोन अंतर कंप्लीट होतील.
इकडे काय
आमचा साऊंड आलेला आहे फुल जंगलामधून, दिसतोय का तुम्हाला बघा.
साऊंड आमचा आलेला आहे फायनली
शूटसाठी
शूटसाठी.
मध्ये अर्धाला
किती जंगलामधून साऊंड आणलाय बघा. आता पक्की भूक लागली तर जेवायला पाहिजे.
डोंगर सम
बायाना बायाना काय पाहिजे?
पायाना समोसे समोसे.
जेवायला पाहिजे.
ए बाबू, ए बाबू,
कोरिओग्राफर विजय भाऊ आहेत म्हणून लेडीजला खास स्टेप पाहिजेत. लेडीजची फरमाईश आहे.
कोरस झाला. तुम्ही कोरस पण उभ्यान घेतला ना तरी पण चालेल.
बारीकच लागतील. हा कसे नाचतील
गणपतीना बुक केले आणि तुझ्यासाठी खास.
काय गणपती ना यावर्षी मला सांगूच नका, एक पण शूट मी करणार नाही. ते दिनू बघून घेईल, मला टाइम नाही भाई.
ते दिनेश भावना सांगा तुम्ही.
बाया तो आणील तर तो नाचल.
हा बाया तर चांगल्या हानी नाचणार तर ठीक आहे, नाही तर मी येणार नाही.
बाया त्याच्या.
रिहर्सल
हे पाचशे रुपये हजेरी गेली चालेल.
पंचा शो वाल्या पाहिजेत का? शो वाल्या पाहिजेत का?
हा शोवाल्या या ना, कुठे शिकत बस आता.
वाट लागेल साप.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मस्त मस्त करत राहा.
नवरदेव आला,
नवरदेव
नवरदेव आलेले आहेत.
ब्लॉगर ब्लॉगिंग करतो का आता तुझा?
हा चालूच असतं त्या.
नादच नाही तुझा.
अक्षय बडो अक्षय
सगळेच केले ना त्यांनी आता.
आधीच झाले.
हो हे काय ते मला समजलं नाही.
देव रेडी झालेला आहे पाच वाजता.
नाही, साडे सव्वा तीन झाले रे, पाच नाही.
दाखव.
अरे काय मग याडा लवकर आठवत मामा.
हो रे.
चला झाला सगळ्यांना बोलवा बसवा.
फायनली आमची लास्ट एक लागलेली आहे आणि सगळा सेट चालू आहे इकडं.
ते सांगू आम्ही.
आजचा सॉन्ग जरा लवकर शूट झालेला आहे.
या विजय भाऊ भाऊच्या.
ओके.